श्री गुरुदत्त जयंतीनिमित्त श्री गुरुदत्त मित्रमंडळ व श्री गुरुदत्त महिला एकता भजनी मंडळ प्रमोदनगरतर्फे पालखी सोहळा संपन्न. धुळे शहरातील प्रमोदनगर सेक्टर नंबर 2 येथील इच्छापूर्ती श्री गुरुदत्त मंदिर असून या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे अतिशय उत्साहात श्री गुरुदत्त जयंती साजरी करण्यात येत असते. त्यानिमित्ताने यावर्षी देखील आज दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता श्री गुरुदत्तांची पादुका पालखी मिरवणूक काढण्यात आली. अतिशय उत्साहात पारंपरिक सवाद्य मिरवणूक या ठिकाणी पालखी मिरवणूक काढण्यात आली. या ठिकाणी तर दुपारी 12 वाजता श्री गुरुदत्त जन्मोत्सव महाआरती होणार असून सायंकाळी 7 वाजता श्री दत्त भक्ती संगीत कार्यक्रम होणार असून लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड विजेते गायक श्री पारिजात चव्हाण, डॉक्टर गायत्री चव्हाण यांच्या सुमधुर आवाजात भक्ती संगीत कार्यक्रम पार पडणार आहे. तर दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता महाआरती महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले असून याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री गुरुदत्त मित्रमंडळ व श्री गुरुदत्त महिला एकता भजनी मंडळ प्रमोदनगर तर्फे करण्यात आले आहे. यावेळी महिला भजनी मंडळ यांनी देखील या ठिकाणी गुरुदत्त भगवान यांचे भजन या ठिकाणी सादर केले.
बोला.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्री गुरुदत्त जयंती प्रमोदनगर सेक्टर नंबर 2 मध्ये साजरी होत आहे. या मंडळाचे हे 25वे वर्ष असून दरवर्षी अनेक उपक्रम हे मंडळ राबवत असतं. 14 डिसेंबर रोजी सायंकाळी दत्तसंध्या या कार्यक्रमाचं आयोजन मंडळाने केलेले आहे. त्या कार्यक्रम बाह्या चव्हाण व डॉक्टर गायत्री चव्हाण यांच्या सुंदर आवाजाने संध्याकाळी कार्यक्रम आहे व 15 तारखेला दुपारी 12 वाजता महाप्रसादाचं आयोजन मंडळाने केलेलं आहे. सदर कार्यक्रम श्री गुरुदत्त मित्र मंडळ, भजनी मंडळ आणि महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने दरवर्षी साजरा केला जातो. श्री गुरुदत्त पालखी पूर्ण परिसरामध्ये फिरून प्रमोदनगर सेक्टर नंबर 2, 1 आणि 3, आदर्श कॉलनी, नकाने रोड अशी होऊन पुन्हा मंदिरामध्ये पालखीची पूजेसाठी स्थापना होईल.